हे हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so की तुम्ही खूप मजेत असाल. तर आज आमच्या लग्नाला 6 महिने पूर्ण झालेले आहेत. तर त्यासाठी आम्ही माझ्यासाठी एक खूप म्हणजे छान आणि क्यूट भारी वाटलं मला, सरप्राईज दिलं. आणि पिल्लू होती आमच्याकडं. बरेच दिवस झालं मी म्हणजे टाकत नाही आहे डेली ब्लॉग्स, पण आता प्रयत्न करते टाकायचे. आता इथून पुढे मी टाकतच राहील, त्याचं काही हे नाही. तर मला जसं वेळ भेटेल तसं काढेल. काल पिल्लू होती आमच्याकडं, कारण त्यांनी माझ्यासाठी जे सरप्राईज आणलं होतं ते आम्हाला पिल्लूसोबत सेलिब्रेट करायचं होतं, त्यामुळे पिल्लूसोबत होती. मी कामं वगैरे आवरली, सगळं झालं. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की त्यांनी आमच्यासाठी, माझ्यासाठी खूप छान स्पेशल असं फ्रीजमध्ये काहीतरी ठेवलेलं आहे. आणि मग मी ते गेले बघायला आणि बघून मी खूप खुश झाले की ते काय होतं. ते होतं पेस्ट्री. कारण आम्हाला 6 मंथचं सेलिब्रेट करायचं होतं, पण माझं अचानक पोट दुखत होतं, दिवसभर मी झोपून होते, माझी तब्येत थोडीशी अशी खराब वाटत होती. म्हणून मग त्यांनी काय केलं, एक चांगलं मला असं छान वाटावं म्हणून पेस्ट्रीज आणल्या होत्या. मग आम्ही त्या कट केल्या, खाल्ल्या. पिल्लूसारखी त्याला हात ओढत होती. पिल्लूला ह्या गोष्टी खूप आवडतात म्हणून. आणि जेव्हा जेव्हा आम्ही असं काही करतो तेव्हा पिल्लू आमच्यासोबतच असते. पिल्लू म्हणजे रोज संध्याकाळी आमच्याकडेच असते. तर कसं वाटला माझा हा नवीन मिनी ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इथनं पुढे पण असे ब्लॉग्स येतच राहतील, तर कमेंट वगैरे करा, चांगल्या चांगल्या कमेंट्स करा, जेणेकरून मला कळेल की मी कुठल्या टाईपचे ब्लॉग करू. Thank you for watching. Bye bye, have a nice day.